सर्व राज्यभरातील महसूल सेवकांना आज 2 ऑक्टोबर विजयादशमी दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आंदोलनाचा आमचा हा 21वा दिवस. राज्यभरातील महसूल सेवकांना एक विनंती आहे की आम्ही आजही आंदोलन काही मागे घेतलेलं नाही आणि करू का आज 2 ऑक्टोबर दसरा असला म्हणजे विजयादशमीचा सण असून सुद्धा आम्ही आज आपले जे पदाधिकारी आहेत ते आज पण आम्ही नागपूरला संविधान चौकात आहोत. माझं सांगणं एकच आहे की ही आमची लढाई आहे, ह्या लढाई आर या पार लढायची आहे. ही काही लढाई बंद करायची नाही जोपर्यंत आपल्याला तरतुदी भेटत नाही तोपर्यंत. आज 2 तारीख, उद्या 3 तारखेला राज्यभरातील महसूल सेवक संविधान चौकात तनमन धनाने उपस्थित राहून संघटनेला सहकार्य करावे व सर्व राज्यभरातील महसूल सेवक जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी सर्व महसूल सेवकांना विनंती करतो.